गोदावरीला महापूर आलाय. यामुळं बीडच्या गेवराई तालुक्यातील आगार नांदूर गावामध्ये पाणी शिरलंय. तर यामुळं गावातून लोकांचं स्थलांतर केलं जात आहे. विशेष म्हणजे स्थलांतर करत असताना गाव नदीला देखील पूर आलाय. याच पुराच्या पाण्यातून नागरिकांना स्थलांतर करण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. दरम्यान पुलाची मागणी करून देखील आमदार, खासदार आणि जिल्हा प्रशासन लक्ष देत नाही. हा पूल झाला असता तर आम्हाला आज अशा अडचणींचा सामना करावा लागला नसता, अशा प्रतिक्रिया स्थानिक संतप्त नागरिकांनी दिल्या आहेत.
आमच्या गावातील एक 50-60% लोक जायकवाडी कॅम्प इथं हलवण्यात आलेले आहे. आमच्या गावाला मुख्य रोडणारा जो रस्ता आहे आपण बघताय, इथं पूर्णपणे एक <clears throat> 7-8 फूट पाणी या पुलावरती आहे. त्यामुळं गावातून म्हणजे आम्हाला बाहेर जाण्यासाठी ना खूप कठीण, म्हणजे एक गळ्या एवढ्या पाण्यातून बाहेर यावं लागतंय. त्यासाठी आमची खूप वेळा प्रश्नाकडे याची मागणी केली की हा पूल आम्हाला करून द्यावा, पण 2006 पासून जसेचे तसे तीच परिस्थिती आज पण आमच्यावर आहे. पूर्णपणे आमच्या पिकाचं नुकसान, आमच्या गावात आता तुम्ही जाऊ शकत नाहीत. गावात तुम्ही जाऊन बघितलं असतं तर पूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे. एक 50-100 घरामध्ये गावात पाणी गेलेलं आहे. खूप भयानक स्थिती आहे आमच्या गावची.
काय मागणी आहे आता?
मागणी हीच आहे आमची की फक्त हा आम्हाला 20 वर्षापासून जो पूल मागतोय आम्ही, हा पूल करून द्यावा. आणि आमचा जो एक दुसरा चारीचा एक रस्ता आहे तो आम्हाला जवळ हायवेशी जोडला जातो, तो एक रस्ता आम्हाला केला तर ह्या पुलाची पण आम्हाला गरज पडणार नाही आहे. तो जर पूल केला तर ते 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर येतो, पण तो रस्ता कच्चा रस्ता आहे. तो जर रस्ता आम्हाला पक्का करून दिला तर आमचं खूप चांगलं होईल गावासाठी.
नाव सांगा.
माझं नाव फिरोज शेख.